मिरजेत उद्धव सेनेला धक्का, विकास सूर्यवंशींचा संपूर्ण गट शिवसेना एकनाथ शिंदेमध्ये प्रवेश. सुरेशभाऊ खाडे यांचे पाठबळ वाढले तर माझ्या निष्ठेची चेष्टा बानगुडे पाटील यांनी केली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 15,000 मतांचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही, विकास सूर्यवंशी यांचा इशारा. शिवसेना माजी जिल्हाप्रमुख आणि आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विकास सूर्यवंशी यांचा गेले 15 वर्षांचा संघर्ष आणि प्रतीक्षा अखेर संपली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला अखेर त्यांनी रामराम ठोकून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नितीन बानगुडे पाटील यांनी माझ्या निष्ठेची चेष्टा केल्याने अखेर त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत दिली. नितीन बानगुडे पाटील यांच्यावर टीका करत लोकसभा निवडणुकीत बानगुडे पाटील यांच्या प्रचारामुळे 8,000 मते पडली हे त्यांचं अपयश आहे. आज विकास सूर्यवंशी यांचा तालुक्यातील सगळा गट शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात सामील झाल्यानं महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना एक बळ मिळालेलं आहे आणि महाविकास आघाडीचे तानाजी सातपुते यांना 10 ते 15,000 मतांचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा विकास सूर्यवंशी यांनी दिला आहे.
शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब तसेच युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेब यांना प्रणाम. आज आम्ही इथे मी तसेच रवींद्र नाईक तसेच आमचे हजारो कार्यकर्ते आम्ही शिवसेना पक्षात येतोय. माझा प्रवेश सुद्धा घेतला नाही, मला डायरेक्ट पद दिलेलं आहे. प्रवेश घ्यायचा काय संबंध आहे म्हणले, हकलपट्टी झाल्यापासून 10 वर्ष झाले आज नितीन बानगुडे पाटील आणि रवींद्र नाईक यांचा संघर्ष झाला आणि मुद्दाम त्यात मला गोवण्यात आलं नितीन बानगुडे पाटलांच्याकडून. तर तेव्हापासून मी पक्षात नाही आहे, पण तरी सुद्धा मी एक निष्ठेनं आजपर्यंत ठाकरे फॅमिलीशी राहिलोय, राहतोय. तर माझी ही 10 वर्ष झाली निष्ठा मी त्यांच्यावर ठेवली आहे, लहानपणापासून ठेवत आलोय आणि ठेवली. पण या निष्ठेची माझ्या चेष्टा या नितीन बानगुडे पाटलांनी केली. हे आमच्यासारख्या हजारो जे शिवसैनिक थांबलेत या निष्ठेला विष्ठा समजून त्यांनी लांब केलं. म्हणून आम्ही आता निर्णय घेतला की काही तर करणं गरजेचं आहे. कारण का वरती वरिष्ठांना भेटलो मी, नेत्यांना, आणि विचारलं इथून पुढे 10 वर्ष मी थांबलो तर मला तुम्ही घ्याल का, आम्हाला न्याय द्याल का? एका व्यक्तीमुळे तुम्ही आम्हाला तटवलेला आहात, ते कुठे तर थांबेल का?
तर तसं होताना दिसत नव्हतं आणि दिसत नाही आहे. त्यामुळं म्हणलं की पक्षाचे वाईट दिवस होते, पक्षाला चांगले दिवस होते त्यावेळी पण घेतलं नाही, पक्षाला वाईट दिवस आले त्यावेळी सुद्धा घेतलं नाही आहे. तर आता इथून पुढे जरी सत्ता आली तरी पण येणार नाही आहेत. मग कुठंतरी आम्ही काम करणं गरजेचं आहे. देव देश धर्माचं काम करणारे आम्ही माणसं आहे, प्रामाणिकपणे शिवसेनेचे पाठीशी राहिलेले आम्ही माणसं आहे.
मिरज दंगल ज्यावेळी झाली त्यावेळी बानगुडे पाटलांचा इथं काही संबंध नव्हता. एका पुरोगामी विचाराचे ते सदस्य होते. आम्ही हिंदुत्ववादी, ते पुरोगामी, आणि त्यामुळं त्यांच्या डोक्यात काय आलं काय माहित नाही. त्याच्यानंतर तानाजी सातपुतेंना अचानक आम्ही लढवलं. मिरज विधानसभा मतदारसंघात अचानक उभा करून 22,000 प्लस मतं घेतली. पण या बानगुडे पाटलांचं एवढं कर्तृत्व, एवढा वक्ता चांगला आहे ना हा, तर लोकसभेला मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील साहेबांना फक्त 8,000 मतं पडली. त्यावेळची मतं ते एवढ्या खाली आणलेत. आणि मग त्यामध्ये त्यांनी म्हणले होते की मुस्लिम समाजाचे मतं मिळतील, दलित समाजाचे मतं मिळतील, तर 8,000 मतं सगळ्यांची मिळून पडत असतील तर हे त्यांचं अपयश आहे. आता जी मतं पडणार आहेत शिवसेनेला, ही काँग्रेस राष्ट्रवादीवाली टाकणार आहेत, नाहीतर आमच्यासारखा आता शिवसैनिक बाजूला झालाय म्हणल्यानंतर फार अवघड आहे. आणि जी मतं पडतील, जी मतं जरी वाढली तर ती राष्ट्रवादी काँग्रेस या मित्रपक्षांची असणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.